हे बघा, हां, हे बघा, बघू एक मिनिट, काय म्हणते?
जास्त नाही आहे जास्त. ठीक आहे, एवढं जवळ नाही आहे.
खूप क्लोज आहे. तर मित्रांनो, आता आम्ही पहिल्या माळ्यावर चढतोय.
शिड्या बघून पप्पा.
शिड्या बघून चढा.
म्हणजे हे त्याचं पॅसेज असतं, इथे बंद असतं दरवाजा.
हे बघा, हा फर्स्ट फ्लोअरला जाऊन दाखवूया, कारण अरेंजमेंट तीच असेल. तर फर्स्ट फ्लोअरवरनं आमचं तिसऱ्या माळ्याचं लुक दिसेलच.
हे लिफ्ट आहे, ते लिफ्ट आहे.
आता आम्ही आता आत जातोय.
ही एक लिफ्ट आहे. रूम आहे. दुसरा पण रूम.
हे बघा, हा हे काय, हे लिफ्ट कुठे असेल?
हे रूममध्ये असं काय पॅसेज?
ही ना लिफ्ट?
हा रूम असं नाही आपला पॅसेज असं नाही आहे. रूम कोणतं? हे रूम आहे क्या?
सेकंड फ्लोअरकडे चाललो. Okay, yes.
आपण त्या कसं
मित्रांनो, आता हा बघा, हा आमचा 306 रूम, तिसरा माळा, अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तुम्ही आता बघून घ्या. आता आम्ही आत आलो ना, तर हा हॉल असेल ना, हा हॉल असेल बघा, हा हॉल असेल. Raise my finger. हा हॉल आहे. ओके, आणि हे किचन असेल, हे किचन आहे, हे किचन आहे.
असं काय असेल?
Okay, yes.
ह्याचं नाव काय? स्वस्तिक आहे. हे स्वस्तिक आहे का? काय वाटतं?
हे ना, ही जी बिल्डिंग आहे ना, ह्यांच्या आपल्या अगोदर सुरू झालेलं कन्स्ट्रक्शन. मला वाटतं 2, 3, 4 महिन्याच्या अगोदर आहे. जेव्हा आपली बिल्डिंग होती ना, तोडायत होते, तेव्हा याचं काम सुरू झालेलं आहे.
त्याचं सुरू
त्याचं बेसमेंट होऊन, हां, अंडरग्राऊंड झालेलं आणि प्लस फर्स्ट फ्लोअरला आलेलं.
6 महिन्याने अगोदर.
म्हणजे आम्हाला 6 महिन्यानंतर ह्या बिल्डिंगचा आम्ही आमचं बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन सुरू झालं.
मित्रांनो, काम चालू आहे, वर परमिशन नाही जायला, तर तुम्ही बाहेरून बघू शकता ही बिल्डिंग. 19 पर्यंत काम चालू झालं आहे. मित्रांनो, काम चालू आहे, आतमध्ये परमिशन नाही आहे, कारण कन्स्ट्रक्शन चालू असताना आपण आत गेलो तर वरून काहीतरी पडू शकतो डोक्यावर, हेड इंजुरी होऊ शकते, म्हणून त्यांनी स्ट्रिक्टली बजावले की आत नाही जाऊ शकत. जेव्हा आतलं काम सुरू होईल तेव्हा नक्कीच आपल्याला परमिशन देतीलच ते, तेव्हा तुम्हाला नक्कीच त्याचा अपडेट देत जाईल. आता तुम्ही बघू शकता, हे जे समोर जे तुम्हाला दिसते ना, ही ही जागा आहे, कदाचित हीच एंट्री असेल आणि त्या साईडनी पण एंट्री असेल. तर आता वर बघू शकता, नेट लावली आहे, कारण काम सुरू असताना वरून काहीतरी पडत असतं, गार्बेज पडत असतं ना, म्हणून ठेवलं आहे. हे तुम्ही बघू शकता, बाहेर टाईल्स लावून आणलेले आहेत. टाईल्स आता रूमला लागतीलच. आणि ते बॉक्सेस आहेत, ते कन्स्ट्रक्शनचे बॉक्सेस आहेत. जेव्हा अजून वरचं बांधकाम होईल ना, तर मला वाटतं 19वा फ्लोअर झाला आहे ना, 20-21ला जेव्हा होईल तेव्हा ते बॉक्सेस वापरले जातील. तर हे झाड आहे, कन्स्ट्रक्शन झाल्यानंतर हे झाड मोकळं होईल. आता त्या नेटमध्ये अडकलेलं दिसतं. तुम्ही बघू शकता, समोरचा जो रस्ता आहे ना, हा स्टेशनकडे जाणार रस्ता आहे. तो स्टेशनवरून आपण इथे येऊ आणि ही आपली बिल्डिंग आहे. बिल्डिंगचं नाव आहे श्रद्धा पनाची.
कशाला करताय?
पॉज केलं ना, पण माणसं इली. अरे, इथे होमिओपॅथिक भेटेल का? लिहिलंय का?